गव्हर्नमेंट आणि तरुणांमध्ये आता थेट शाब्दिक युद्ध सुरू झालंय. कारण मुद्दा आहे, आपल्या देशात स्टार्टअप म्हणजे नेमकं काय? केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी अलीकडेच एक वक्तव्य केलं. ते म्हणजे, आजकाल स्टार्टअप म्हणजे फक्त फूड डिलिव्हरी ॲप, बाकी सेमीकंडक्टर, ए I, robotics या मोठ्या क्षेत्रात कुणी काही करत का नाही? फक्त दुकानदारी करून देश पुढे जाणार आहे का? त्यांच्या या वक्तव्यावर लगेचच प्रतिक्रिया दिली झेप्टोचे सीईओ आदित यांनी. ते म्हणाले, सर, बोलणं सोपं असतं, पण डिलिव्हरी सर्व्हिसमुळेच आज भारतात लाखो लोकांना रोजगार मिळतोय. या कामामुळे हजारो लोकांचं घर चालतंय, मुलं शिकतायत आणि ई एम I भरली जाते. याला कमी लेखण्यापेक्षा ॲप्रिशिएशन मिळायला हवं. इकडे तरुणांचं मत मात्र अजून वेगळं आहे. अनेक जण म्हणत आहेत, हो, आम्हाला ए I, robotics, semiconductor सारख्या मोठ्या क्षेत्रात काम करायचं आहे, पण त्यासाठी मोफत ट्रेनिंग, अवेअरनेस आणि संधी सरकारकडून मिळायला हवी. आज सिच्युएशन अशी आहे की तरुण स्वतःचा छोटा बिझनेस सुरू करतो किंवा शंभर दोनशे रुपये दिवसाला मिळवण्यासाठी डिलिव्हरी नोकरी करतो, पण मोठं काही करण्याची संधी मिळतच नाही. सत्य असं आहे की पोट भरणारी नोकरी आणि देशाला पुढे नेणारी नोकरी दोन्ही गरजेची आहे. पण जर आपण मोठं स्वप्न बघितलं नाही तर सेमीकंडक्टर आणि ए आय मध्ये भारत कधी महासत्ता बनेल? तुमच्या मते भारतात पुढची सेमीकंडक्टर कंपनी कशी उभी राहील? सरकारने जास्त संधी द्यायला हव्यात का? कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, फॉलो करायला विसरू नका.